नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत रव्याचे मोदक. अतिशय सोपी आणि टेस्टी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. बाप्पासाठी रव्याचे मोदक आज आपण बनवणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे मी जर एखादी रेसिपी पोस्ट केली तर सगळ्यात अगोदर त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. बघूया आपण आज रव्याचे मोदक. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. कढईमध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. अगोदर आपण त्यामध्ये भरण्यासाठी सारण बनवणार आहोत. भाजून घ्यायचे आहे. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे. आता यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट टाकलेला आहे. खोबऱ्याचा किस पण आपण टाकू शकतो. विलायची पावडर टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने हलवायचं आहे. एकदम कडक करायचं आहे आपल्याला. एक चमचा दुधाची साय घातलेली आहे. दुधाची साय घातल्यामुळे टेस्ट एकदम छान येते. आता आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. मिक्स करून घेतलेलं आहे. छान आपलं सारण तयार आहे. आता त्याच कढईमध्ये रवा घातलेला आहे. मी इथे मोठी एक वाटी रवा घेतलेला आहे.
बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. केशर घालून दूध केलेलं आहे, थोडंसं किसलेलं खोबरं घालायचं आहे. खमंग आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे अगोदर आणि मग आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. या मोदकाला तूप पण जास्त लागत नाही. आता आपल्याला तूप घालायचं आहे. रवा आपण छान भाजून घेतलेला आहे खमंग. अजून तूप घालायचं आहे. मोठे तीन चमचे मी इथे तूप घातलेलं आहे. जेवढा आपण चांगला रवा भाजू तेवढे आपले छान मोदक होतात. विलायची पावडर घातलेली आहे. इथे मी कंडेन्स मिल्क घातलेलं आहे. जर कंडेन्स मिल्क नसेल तर तुम्ही दूध पण घालू शकता.
आता आपल्याला दूध घालायचं आहे. दूध घालत असताना आपल्याला गरम दूध घालायचं आहे. अर्धी वाटी मी इथे दूध घातलेलं आहे. चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि केशरचं दूध घालूया. आता आपल्याला साखर घालायची आहे. साखर घालताना आपल्याला गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि मगच आपल्याला साखर घालायची आहे. आपलं मिश्रण तयार आहे, सारण पण आपलं तयार आहे. आता आपण मोदकाच्या साच्यामध्ये हे छोटे छोटे मोदक आज आपण बनवून घेणार आहोत. मोठा साचा असेल तर मोठ्या साच्याने पण बनवू शकता, पण मी इथे छोटा साचा घेतलेला आहे. खूप झटपट होणारे आणि टेस्टी मोदक आहेत हे, त्यामुळे तुम्ही एकदा हे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. मोदक आपले छान तयार आहेत. खूप झटपट होणारी आणि मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल. आपले सगळे मोदक तयार आहेत, बघू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.